चक्रधर स्वामी यांच्या स्पर्शाने, पावन स्पर्शाने पुण्य झालेल्या अशा या मासरूळ नगरीमध्ये मोदीजींच्या गाव चलो अभियान या अंतर्गत गावातील सर्व घटकांना आजपर्यंत या मागच्या 10 वर्षामध्ये मोदीजींनी काय काय कामं केलेली आहेत आणि त्यांनी जे वचन आपल्याला दिलं होतं त्या वचनाची कशी पूर्तता केलेली आहे या संदर्भात आज हे गाव चलो अभियानांतर्गत आम्ही इथे आलेलो आहे. मित्रांनो, आता आपण बघितलं असेल की मागच्या 10 वर्षामध्ये या देशाची अभूतपूर्व अशी प्रगती झालेली आहे आणि त्यातच मोदीजींनी जे जे आपल्या लोकांसाठी केलं, म्हणजे आज जवळपास 10 वर्ष झाले आपल्याला मोफत अन्न भेटत आहे, सिलेंडर भेटलेलं आहे, घरकुल भेटत आहे, रस्ते भेटत आहे, सगळ्या चांगल्या प्रकारच्या सुविधा भेटत आहे, शेतकऱ्यांना भेटत आहे. शेतकऱ्यांना 6,000 रुपये केंद्राचे आणि 6,000 रुपये राज्याचे, अशा एक ना अनेक योजना आपल्याला सांगता येतील. आता एक विश्वकर्मा योजना सुरू झालेली आहे. विश्वकर्मा योजनेमध्ये जे 12 बलुतेदार आहेत तर त्यांना त्यांच्या हाताला कौशल्य मिळावं म्हणून त्यांना सुद्धा कर्जाची रक्कम देण्यात येते. कामगारांसाठी पेटी वाटप असेल, त्यांच्या मुलांच्या पाल्याचं शिक्षणाचं असेल, अशा पद्धतीचं काम हे मोदीजींच्या काळामध्ये चालू आहे. आणि भारतीय जनता पार्टीचं जे वाक्य आहे अंत्योदय, अंत्योदय म्हणजे शेवटच्या घटकातला जो माणूस आहे त्याचा उदय जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत भारतीय जनता पार्टीचं ध्येय हे पूर्ण होणार नाही. आणि त्यासाठी अविरत परिश्रम करणारा या मतदारसंघाचे आमदार माननीय श्वेताताई महाले पाटील यांनी या मतदारसंघामध्ये विकासाची गंगा ओढून आणलेली आहे. आज जवळपास चिखली मतदारसंघामध्ये 2200 कामं आणि त्याची जर रक्कम जर पाहिली तर जवळपास 5 ते 6 हजार कोटी रुपयाचे कामं आपल्या चिखली विधानसभा मतदारसंघात चालू आहे. मासरूळमध्ये बघितलं तर मासरूळमध्ये जवळपास इथं बोर्ड आपण लावलेला आहे, जवळपास 10 ते 12 कोटी रुपयाचे कामं आपले मासरूळमध्ये चालू आहे. अंतर्गत गावातले रस्ते असतील, बारी समाज भवन असेल आणि माळी समाज भवन असेल, त्याच्यानंतर कोळी समाज भवन असेल, या सर्वांच्या ज्या निगडीच्या गोष्टी असतात त्या सर्व पूर्ण करण्याचा प्रयत्न या आमदार श्वेताताई महाले पाटील करत आहे. आणि मित्रांनो, यांना फक्त सरकारमध्ये येऊन फक्त 1-1.5 वर्ष मिळालं. मोदी यांचा फडणवीस सरकारसोबत जर पहिलेच 5 वर्षामध्ये झालं असतं तर आज आपल्याकडं कमीत कमी 20-25 हजार म्हणजे आपल्या कोणतेही कामं राहिले नसते. आज मासरूळमध्ये जे काय अंतर्गत जोडणी रस्ते आहेत त्या सर्व रस्त्यांना ग्रामीण मार्गाचा दर्जा मिळाल्यामुळं येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक रस्ता हा डांबरीकरण होणार. आपला हा जो रस्ता आहे हा जवळपास 3-3.5 कोटी रुपयाचा रस्ता सुद्धा हा मंजूर झालेला आहे, इथे सगळं कॉन्क्रीटकरण होणार आहे. मासरूळ अलाटवाडी रस्ता तो सुद्धा मंजूर झालेला, तोही होणार आहे. म्हणजे कामं इतके आहेत की ते सांगताना वेळ कमी पडेल. तर येणाऱ्या काळामध्ये कोण काय म्हणतं, कोणता पक्ष काय म्हणतो, त्यापेक्षा आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये निगडीत गोष्टींसाठी सरकार आपल्यासाठी काही करत आहे का, आणि या माध्यमातून तो करण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे. याच्या पूर्वीचे सरकार आपण बघितले, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणावर कामं झाले नाही. आज आपण म्हणजे धाड बुलढाणा रोड जरी सोडला, पण ह्या रस्त्याने सुद्धा सगळा रोड टकाटक झालेला आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जर आपल्याला विकास हवा असेल तर आपल्याला भक्कमपणे मोदीजींच्या पाठीशी उभं राहावं लागेल. ह्या देशाला पुढे न्यायचं असेल, जगातली 10व्या नंबरची अर्थव्यवस्था ही 5व्या नंबरवर आली आणि येणाऱ्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये ती 3ऱ्या नंबरवर होणार आहे आणि ह्या विकासाचे फळं ऑटोमॅटिकली आपल्यालाही मिळणार आहेत. त्यामुळं मी आपल्या या सर्व जे बंधू इथं उपस्थित आहे सर्वांना विनंती करेल की येणारे आता एप्रिल महिन्यामध्ये लोकसभेचे इलेक्शन आहे, या इलेक्शनमध्ये कोणताही जात, धर्म, पक्ष न बघता फक्त आपल्याला मोदीजींना विजयी करायचा आहे. उमेदवार कोणी जरी असला तरी मोदीजींना विजयी करायचा आहे आणि 400 पेक्षा जास्त खासदार आपल्याला निवडून द्यायचे आहे. एवढं आपण मनाशी खुणगाठ बांधावं आणि सर्वांनी भारतीय जनता पक्षाला मतदान करावं ही आपल्या सर्वांना नम्रपणे विनंती करतो. भारतीय जनता पार्टीचा आमदार श्वेताताई महाले पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आमदार श्वेताताई महाले पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
धन्यवाद. जिल्हा सचिव, माजी जिल्हा उपाध्यक्ष आणि बाजार समिती संचालक. आज भारतीय जनता पार्टीतर्फे गाव चलो अभियान चालू आहे. त्या अंतर्गत माझ्याकडं बूथ मासरूळचा बूथ 61 दिलेला होता. आज आम्ही या अभियानांतर्गत प्रत्येक गावातील जे आमचे जुने कार्यकर्ते आहेत, जे राशन दुकानदार आहेत, जे दुकानदार आहेत, सर्व घटकातील मंडळींना आम्ही आज भेटी दिल्या. त्यांना मोदीजींनी ह्या मागच्या 10 वर्षामध्ये काय काम केलेलं आहे त्या सर्व कामांची माहिती दिली आणि त्याचबरोबर आपल्या मतदारसंघाच्या आमदार विकास कन्या आमदार श्वेताताई महाले पाटील यांच्या निधीतून जो हा विकास मासरूळ गावाचा होत आहे, या मतदारसंघाचा होत आहे, त्या निमित्तानं आम्ही हा सर्व विषय सर्व लोकांना समजावून सांगितला. याच माध्यमातून आज मासरूळ सर्कलमध्ये 4 ते 5 गावांमध्ये हे गाव चलो अभियान आम्ही करणार आहोत आणि त्याचबरोबर येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये पूर्ण जवळपास 15 ते 20 गावांमध्ये हे मी स्वतः जाऊन या अभियानाची व्याप्ती करणार आहे. प्रकारच्या सुविधा.